नमस्कार, Mrs Nashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि हा व्हिडिओ ब्लॉग कालचा आहे. काल ना गहू काढले पाण्यातनं आणि ते दळायला पाठवायचे होते. त्या दुकट्याचं काम नाही आहे, दोन जणं तीन जणं लागतातच. तर हे सात किलो गहू आहेत, म्हणजे एक पायली आमच्याकडे म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. आणि आता हे तीन दिवस भिजवले आणि चौथ्या दिवशी पाणी काढलेलं आहे गव्हाचं. आणि गव्हाचं पाणी काढून पुन्हा धुवायचं. आणि रेग्युलर रोज पण मी पाणी काढून ते गहू धुत होती, पुन्हा नवीन पाणी टाकून झाकून ठेवत होती. तर अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे पाणी आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने एक दोनदा धुवून काढायचे. असे म्हणजे ना त्याचा जो काळपटपणा किंवा ताम असतो ना तो निघून जातो. हे बघा, अशा पद्धतीने थोडा फेस पण वरती येतो आणि काळपट पाणी पण निघून जातं. आता मी हे सगळं काढून घेते आणि एका टोपलीमध्ये चा म्हणजे चाळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने माझ्याकडे असे दोन टोपले आहेत, तुमच्याकडे चाळण्या असतील किंवा आता प्लॅस्टिकचे पण टोपले येतात, त्यात पण तुम्ही काढू शकतात. तर चला आता मी हे सर्व गहू काढून घेते. आणि टोपलीमध्ये पाणी ना निथळून जातं, म्हणजे जे काही पाणी असतं ना त्यातलं, कारण दळताना गिरणीवर जाताना काय असतं, जास्त पाणी जर नेलं ना त्यांना दळायलाही प्रॉब्लेम येतो. ते लागेल तसं ते नंतर थोडंसं वापरतात, पण शक्यतो ना आपण असंच पूर्ण चाळणीत काढून घ्यायचं आणि मगच द्यायचं ना. याच्यामध्ये मी आता हे ओतून घेते आणि खैरनार सरांना पाठवून देते दळायला. नंतर मग कसं आहे, रोजचं आपलं रुटीन असतं ना ते चालू असतं, म्हणजे मग ना हे पहिले महत्त्वाचं काम आहे म्हटलं ते करून घेऊ. खैरनार सर गेले आणि म्हणजे गहू दळायला गेले आणि मग नंतर मी ना देवपूजा करायला घेतली, कारण ना सकाळच्या वेळी ना पटपट कामं आवरायची असतील ना, सुरुवात मग चांगली झाली ना छान वाटतं. तर आता देवपूजा करून घेते आधी. रोज असं मी प्रत्येक वेळेस नाही शेअर करत, कधी जे जे मला रुटीन वाटतं ना ते ते मी शेअर करते. देवपूजा आपली ही रोजचीच असते आणि ती करतोच आपण. कसं आहे, झाडझूड करून आंघोळ वगैरे करून देवपूजा केली ना अगदी प्रसन्न वातावरण तयार होतं घरामध्ये. त्यानंतर लगेचच ना धुणं धुवायला घेतलं, कारण खैरनार सर गहू दळून आले का मला जास्तीचं काम आहे नंतर, त्यामुळे म्हटलं पहिले धुणं धुवून घेऊ. आणि धुणं अगदी थोडंसंच होतं, तर त्याच्यामुळे काय आहे पटकन होतं. आणि इथे नळ असल्यामुळे ना अगदी पटपट पटपट धुणं धुतलं जातं. आणि बाहेर आहे आणि वाळत घालायलाही मस्त जागा आहे, त्यामुळे म्हणजे ना उन्हामध्ये टाकलं ना अगदी दोन तासामध्ये मस्त धुणं वाळून पण होतं, धुवून पण होतं आणि पटापट सगळी कामं. कुरड्यांचे गहू दळायला खैरनार सर कुरड्यांचे गहू दळायला खैरनार सर गेलेले आहेत आणि मी आता लगेच स्वयंपाक करून घेते, कारण ना दुपारून जायचं आहे ताईंकडे. ताईंकडे काय आहे ते आता बघा पुढे व्हिडिओमध्ये. आणि आता हे ढेमसे मी शिजत घातले. आता आमच्याकडे फोडीचे नाही आवडत तर भरूनच आवडतात, तर त्याच्यामुळे आता मी हे शिजत घालते. कुकरमध्ये शिजवले ना छान शिजून होतात आणि चव पण छान लागते. असे ना ते साल त्याचं शिजत नाही आणि कचकच लागतं मग ते खाताना. अख्खे म्हणजे भरून करायचे असले तर वांग्यांसारखे भरून आता हे करायचे आहेत मला. तर आता पहिले याला कुकरमध्ये मीठ घालून शिजवून घेते. थोडंसं पाणी घालायचं ढेमशांचा कुकर लावून घेतला. तुमच्याकडे ढेमसेंना काय म्हणतात मला माहीत नाही, आम्ही ढेमसे म्हणतो. तर चला आता ढेमसे शिजत आहेत तोपर्यंत ना भाकरी करून घेते. मला ना लवकर स्वयंपाक करायचा आहे, म्हणजे ना तुम्हाला मी आधीच सांगितलेलं होतं. आज अगदी नऊ वाजता माझा स्वयंपाक होतोय. एरवी मी ना मी बारा नंतर म्हणजे साडे अकरा ते बाराला स्वयंपाक करते, कारण खैरनार सर थोडं उशिरा जेवतात. पण आज ना इतर कामं असल्यामुळे म्हटलं पहिले करून घेऊ. तर आता भाकरी करून घेते पटापट. स्वयंपाक करून बाजूला ठेवला ना मग इतर कामे करायला ना जरा बरं पडतं. कधी अशी वाळवणाची वगैरे काही कामं असली ना त्यावेळेस ना शक्यतो स्वयंपाक लवकर करून घेतला ना नंतर कंटाळा येतो करायचा. त्याच्यामुळे मी ना पहिले करून घेतला. आणि आता बघा परात वगैरे ठेवून देते धुवायला, म्हणजे धुवूनच घेते, बाहेर आहे जागा. आणि ओटा वगैरे पुसून झालेला आहे. भाकरी मस्त खरपूस झालेल्या आहेत तयार. इकडे ढेमसे पण छान शिजून झालेले आहेत. आता यांना फोडणी देते. शेंगदाणे, लसूण, मिरची म्हणजे तिखट, थोडासा मसाला आणि कोथिंबीर घालून असं दळून घेतलं आणि आता याच्यामध्ये भरून घेते. भरल्यानंतर मस्त तेलात फोडणी द्यायची आणि मसाला परतवायचा, थोडासा ढेमसांमध्ये पण भरून घ्यायचा आणि मग त्याच्यात ते ढेमसे सोडवायचे, कारण ते शिजलेले असतात. मसाला छान परतवून घ्यायचा, मस्त असं तेल खमंग येतं आणि वरती तवंग पण छान येतं. तर चला आता मस्त भरलेले ढेमसे यामध्ये घातले. शिजताना मी अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घातलेलं होतं आणि तेच पाणी याच्यामध्ये घालायचं, म्हणजे ते त्याचा अर्क उतरलेला असतो आणि चव पण छान लागते. आणि उकळी येऊ द्यायची, थोडंसं आटू द्यायचं. दहा मिनिटानंतर भाजी एकदम मस्त तयार होते. तर आता इकडे आपलं गहू पण दळून आलेले आहेत, खैरनार सर आलेले आहेत. बरं झालं स्वयंपाक झाल्यानंतर आले म्हटलं. कशी उत्सुकता असते ना बाईच्या जातीला, लगेच म्हटलं बाबू द्या कसं दळून दिलेलं आहे, छान दळून दिलेलं आहे एकदम मस्त. गव्हाचा चीक आपल्याला तयार करायचा आहे, म्हणजे जे दळून आणलेले ना त्याचा आता या मोठ्या भांड्यामध्ये काढायचं आणि त्यात पाणी घालायचं. मी म्हटली ना एकट्या दुकट्याचं काम नाही आहे, तर आता हे टाकून घेतलेलं आहे. अशी मदत असली ना तर पटकन होतं. आणि खरंच खैरनार सर खरंच खूप खूप मदत करतात प्रत्येक गोष्टीमध्ये. त्याच्यामुळे ना मला सगळ्या म्हणजे कामं वगैरे करायला किंवा माझं डेली रुटीन शेअर करायला, तसंच ना यूट्यूबचं काम पण माझं सहज सोपं होतं. आता यामध्ये पाणी घातलेलं आहे, आता याला आपण धुवून घेणार आहोत. थोडंसं सुरुवातीला ना असं कुचकरून घ्यायचं, हलक्या हाताने कुचकरायचं आणि नंतर असं पिळून पिळून गव्हाचा कोंडा काढायचा साईडला आणि एका दुसऱ्या टपामध्ये टाकायचा किंवा कुठल्या भांड्यामध्ये टाकायचा, कारण याला पण परत आपल्याला धुवायचं आहे. तर आता हा सर्व कोंडा मी काढून घेतलेला आहे एका भांड्यामध्ये. इकडे स्व इकडे चीक हा आपला तयार आहे घट्टवाला. आता यामध्ये पण आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि यालाही पुन्हा पिळून घ्यायचं. फक्त दोन पाण्याने मी करणार आहे, जास्तीचं करू नका, काळपट कुरड्या होता. करायचं चाळणीतनं चाळून घ्यायचा, पूर्ण एका पातेल्यात जमा करायचा आणि नंतर ना एका भांड्याला म्हणजे ज्याच्यात मी आता दळून आणले ना ते मोठं भांडं बघायचं, एखादा डबा घ्या, पिंप घ्या आणि त्यामध्ये ना हा तयार झालेला चीक पुन्हा चाळणीने गाळायचा, कापड लावून मात्र गाळायचा, म्हणजे ना तांब पडत नाही आणि कुरडई व्यवस्थित होते आणि चीक पण असा पांढरा शुभ्र तयार होतो. तसा मी पूर्ण कुरडई केल्याचा व्हिडिओ पण आपल्याला शेअर करणार आहे, कारण मला तो करायचाच आहे, खूप इच्छा आहे माझी. तर चला आता हा पण चीक माझा मस्त असा सगळं चाळून झालेला आहे. गव्हाचा चीक छान तयार झालेला आहे. वरचं जे पाणी दिसतंय ना तुम्हाला हे काळपट, हे पाणी आपल्याला काढून घ्यायचं मला पुढे की कशी असते त्याची प्रोसिजर. आणि ते क म्हणजे का ना ती काळजी जर घेतली ना पांढरा शुभ्र असा चीक आपला तयार होतो. याला आता झाकून ठेवू आणि ना आपण आता याचे दोन तीनदा पाणी निथळायचं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला कुरडया करायच्या आहेत. म्हणजे ना पाच पाच तासाने जर पाणी निथळलं ना तर अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया येतात. चला आता चीक बाजूला ठेवून देते आणि मी आता जाते ना जेवायला बसायचं होतं, पण खैरनार सर म्हटले अगं पार्सल आलेलं आहे म्हणे, पहिले बघून घे. मग चला बघून घेऊ म्हटलं. आलं का ॲमेझॉनवरून?
येस, हो, अमेझॉन पार्सल
काय आलंय
बघूया ना.
काय आलंय बघूया बरं. बॉम्बे डाईंगचं बेडशीट आहे का? दाखवा बॉम्बे डाईंग.
येस, बॉम्बे डाईंग.
हो हां, कोणी पाठवलं?
आता छान आहे. हे नैनिशाने पाठवलेलं आहे.
सुनबाईंनी.
Mrs Mrs Khairnar Nainish.
Okay, thank you. भूक लागली का?
हो, येस.
खूप जोराची भूक लागली, तयारी चालली आहे जेवणाची. खालीच टाकता येईल आहे पत्र्याचं आणि त्याच्यामुळे ना फॅनचा आवाज मध्ये मध्ये खूप येतो आणि उन्हाळ्याचे दिवस आहे ना, फॅन नाही लावला ना तर अक्षरशः घामाघूम होतो माणूस.
खाल्लं का तिकडे? एक मिनिट.
पीठ या मंडळी जेवायला,
यामध्ये जेवायला.
ढेमसाची भाजी. जेवण झालं, भांडे वगैरे काही घासले नाही, तसंच ठेवून दिला सगळा पसारा आणि मला जायचं आहे आता. कुठे जायचं ते तुम्हाला सांगते. ताईंकडे जाते आता पापड करायला. चला म्हटलं खैरनार सरांना म्हटलं मला सोडून द्या स्कूटरवर. मग ते स्कूटर चालू करायला घेतली त्यांनी, पण काय माहिती काय प्रॉब्लेम झाला स्कूटरला ना, आज स्कूटरच चालू होत नव्हती.
लावून घेतलं होतं का? ते काही चालू व्हायचं नाव घेत नाहीये,
तर आता मी पायीच जाते.
ऊन खूप आहे पण जाऊ द्या, असू द्या म्हटलं. अन्नादादालाही बोलवायचं होतं घ्यायला, पण काय झालं अन्नादादाला भरणं करायचं आहे आणि कसं आहे लाईट नसते, वेळेवर भरणं केलं तर बरं, नाही तर मग परत पिकांचा प्रॉब्लेम. आमचे ना पेपर चालू आहे, अन्नादादालाही नाही बोलवलं. चला म्हटलं अकरा अकरा नंबरच्या बसने आता जाऊया. पोचले अकरा नंबरच्या बसने, तोपर्यंत ना ताईंची ना अंदान घेऊन झालेलं होतं नागलीच्या पापडांचं. तर चला आता खिशी घेते आपली सुनबाई, तर म्हटलं पातेलं तर धरू लागते. हा ना.
आज पप्पाने आयडिया भारी.
मी सांगणे का तन बापने आयडिया कधीच फेल जात नाही बस. तन बाप मटण खास म्हणून नाही तर डॉक्टर बाबांगत गंमत राहते डॉक्टर बाबांना.
हम्म. सुनबाई काय बोलली तुम्ही ऐकलं ना? डॉक्टर बाबा म्हणजे खैरनार सरांना म्हणतात बरं का. इथे सगळेजण डॉक्टर बाबा म्हणतात, फार्मसी झालेले आहेत ना ते. तर <laughs> आता इथे खिशी पण झालेली घेऊन, मी मात्र शूटिंग करायचं होतं म्हणून मग थोडा वेळ ना पातेलं सोडून आणि शूटिंग करून घेतली आणि गोळे करून दिले ताईंना. ताईंनी मग पापड सगळे मशीनवर दाबले. नागलीचे पापड आता तयार होत आहे ताईंकडे, तर तिथे जाऊन थोडीशी मदत केली आणि मग म्हटलं घरी जाईल. खायलाही मस्त वाटतं हे पीठ बरं का, पण ना जेवण झाल्यामुळे काही इच्छा नाही राहिली होती खाण्याची. पापडं खूप छान येत आहे. पापडं लाटून आली आणि तर ही भांडी वगैरे आवरली. इथपर्यंतचा ब्लॉग मी आपल्याला शेअर केलेला आहे सकाळपासूनचा. तर तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.